नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता आपल्या हुशार जानकीने सौमित्र व अवंतिकाच्या सांगण्यानुसार ही जी काही क्लायंटची भूमिका केलेली असते आणि ह्या भूमिकेमुळे शोभना शेंडे बनून आपली जानकी जेव्हा नानांना भेटण्यासाठी या नानांच्या घरामध्ये जाते त्यावेळेस आता इकडे ह्या आजीने बघितलेलं असतं की जानकी आता वेषांतर करून या नानांना भेटण्यासाठी आलेली आहे. ऐश्वर्याला जेव्हा आजी कॉल करून सांगते की ही जी काही अवंतिकाची क्लायंट आपल्या घरामध्ये आलेली आहे ती दुसरी तिसरी कोणीच नसून आपली जानकीच असल्याचं ही सत्य जेव्हा आजी या आपल्या ऐश्वर्याला फोनवर सांगत असते त्यावेळेस आता भडकलेली ऐश्वर्या लगेच डायरेक्टली ऑफिसमधून घरी निघते. घरी आल्यानंतर इकडे आता मित्र ह्या ऐश्वर्याला घरी आलेली बघतो आणि त्याचवेळेस आता सौमित्र व अवंतिका इकडे रूममध्ये जी जानकी नानांसमोर बसलेली असते ह्या जानकीला सौमित्र सांगतो की काही करा परंतु ऐश्वर्या घरी आलेली आहे, तुम्हाला पटकन इथून निघायला हवं असं आपला हा या जानकीला सांगतो. आता तर जानकी खूप घाबरते आणि जानकी पटकन जो काही केसांचा टोप साईडला टाकलेला असतो तो हातात घेऊन आपली गळ्यामध्ये असलेली पर्स घेऊन आता ह्या नानांच्या घरातून बाहेर पडते. तेवढ्यामध्ये ह्या आजीकडचं लक्ष ह्या आपल्या जानकीकडे जातं. आता लगेच ही आजी ह्या जानकीला बोलते की अगं कुठे पळते, अगं तू जानकीच आहे, मी तुला पूर्णपणे ओळखते, ओळखलेलं पण आहे, त्यामुळे तू आता किती जरी पळाली ना तरी पण तुझं नाव मी ऐश्वर्याला सांगितल्याशिवाय गप्प बसणार नाही असं पण आता इकडे ही आजी ह्या आपल्या जानकीला बोलत असते. परंतु आता जानकीला तेथून बाहेर पडायचं असतं, त्यामुळे जानकी काय आजीच्या शब्दाला कुठलाच डिमांड न देता त्या घरातून बाहेर पळ काढते. त्यानंतर मित्रांनो ज्यावेळेस ही आजी आता ह्या सुमित्रासमोर ऐश्वर्याला जेव्हा कॉल करून सांगत असते ना त्यावेळेस मित्रांनो हे सर्व सत्य आपल्या ह्या अवंतिकाने ऐकलेलं असतं आणि अवंतिकाने ह्या आजीला रंगेहात पकडलेलं असतं. त्यामुळे आजी आजीचा पूर्ण काही राग ह्या अवंतिकाला आलेला असतो आणि सुमित्राला सुद्धा, कारण जे काही जानकी घरात आल्याचं जे काही भांडं या आजीने फोडलेलं असतं त्यामुळे आजीचा खूप राग या सुमित्र व अवंतिकाला असतो. कारण आता तर ऐश्वर्या घरात नव्हतीच, ऐश्वर्या ही ऑफिसला गेलेली होती. मग मला एक म्हणायचं, ऐश्वर्या ऑफिसला गेलेली असताना या आजीने जर या ऐश्वर्याला कॉल करून हे सत्य सांगितलं नसतं तर ऐश्वर्यापर्यंत हे सत्य पोहोचतच नव्हतं. अगोदर ही आजी घराबाहेर काढायला पाहिजे असं पण आता इकडे सौमित्र व अवंतिका आपल्या मनाशी बोलतात. परंतु मित्रांनो या ऐश्वर्याचा खूप मोठा पुरावा ह्या नानांच्या व सुमित्राच्या हाती लागलेला असतो आणि किती जरी आता ह्या ऐश्वर्याने नानांची पायाची हात जोडून जरी माफी मागितली तरी आता नाना आणि सुमित्रा दोघे या ऐश्वर्याला घरात घेणार नसतात. नेमका हा पुरावा काय आहे हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
ज्यावेळेस आजीकडून जानकी घरात आल्याचं सत्य हे ऐश्वर्याला समजतं त्यावेळेस आता इकडे या ऐश्वर्याची इतकी काही चिडचिड होत असते आणि ऐश्वर्या इतकी काही भडकलेली असते. आता ऐश्वर्या बोलते की मी ह्या जानकीला जिवंत सोडणार नाही, काही जरी झालं तरी पण आता मी जानकीला ही शिक्षा दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, असं पण ही ऐश्वर्या आता इकडे आपल्या मनाशी बोलत असते. आणि ज्यावेळेस इकडे सयाजीराव रोडने भेटलेले असतात त्यावेळेस सयाजीरावांनी सुद्धा ह्या ऐश्वर्याला ऋषिकेशला जीवे मारण्याची सुपारी मी गुंडांना दिली असल्याचं सत्य हे जेव्हा सयाजीराव हे ऐश्वर्याला सांगतात तेव्हा मात्र ऐश्वर्याला तर खूप आनंद होतो. आता ऐश्वर्याचा राग तिथले तिथे जागेवर स्टॉप झालेला असतो आणि ऐश्वर्या खूप खुश होऊन इकडे घरामध्ये येते. तरी पण आता इकडे भडकलेली ऐश्वर्या या घरामध्ये येताच खूप मोठमोठ्याने जानकी जानकी असा आवाज देत असते. तरी पण आता इकडे घरामध्ये कुठे जानकी आणि आणि तुम्ही कुणाचं नाव जानकी घेता असे अवंतिकाही या ऐश्वर्याला बोलत असते. आता सौमित्रसुद्धा या ऐश्वर्याकडे खूप रागाने बघत असतो. त्यावेळेस आता इकडे ही ऐश्वर्या ह्या आपल्या अवंतिकाला बोलते की तू जास्त शहाणपणा करू नको, कारण तू जरी किती वकिलीपणा करीत असली ना तुझा वकिलीपणा तिकडे कोर्टामध्येच दाखव, इथे अजिबात तू माझ्यासमोर वकिलीपणा करायचा नाही आहे. मला सांग, जानकी इथे वेषांतर करून तुझी क्लायंट बनून आली होतीस की नाही, मग कशासाठी खोटं बोलतेस, असं पण आता इकडे ही ऐश्वर्या या आपल्या अवंतिकाला बोलते. आणि त्याच वेळेस आता ही ऐश्वर्या ह्या सुमित्राला सुद्धा समोर बोलावून घेते. तेवढ्या सारंग पण ऑफिसमधून घरी येतो. सारंग बोलतो की नेमकं झालं काय, तुमचे वाद नेमकं कशावरून चालू आहेत? आता ही सुमित्रा समोर ही ऐश्वर्या बोलते की अहो सारंग, तुम्हाला माहीत आहे का आता आपण कुठेतरी ऑफिसला जायला लागलो आणि मागे तर काय काय कट कारस्थान चालतात हो. अहो ती जानकी क्लायंट बनून ह्या अवंतिकाची इथे घरामध्ये आली होती आणि काय गरज आहे तिला एवढी उद्योग वाढवायची, असं पण आता इकडे ऐश्वर्या ही आता सारंगला सांगते. तेवढ्यामध्ये सुमित्रा ही या आपल्या ऐश्वर्याला बोलते की अगं तुला एवढा आरडाओरडा करायची काय गरज आहे. आता इकडे ऐश्वर्या बोलते की अहो आई तुम्ही मला पण काय बोलताय, तुम्हाला माहीत आहे का, तुम्हाला सुद्धा हे कळाल्यानंतर तुम्हाला सुद्धा खूप मोठा धक्का बसेल हो. मला सांगा, ती जानकी आपण ती नानांची अशी अवस्था झाल्यामुळे आपण तिला घराबाहेर काढलं आणि ती नानांना भेटण्यासाठी कशाला येते हो? तिला जर नानांचा एवढा पुळका आहे तर मग तिने नानांना का ढकललं, असं पण ही ऐश्वर्या या सुमित्राला बोलते. त्याच वेळेस मित्रांनो सुमित्राला तर ऐश्वर्याची खरी चूक कळून आलेली असते, कारण जानकी जेव्हा घरात आलेली असते आणि जानकी जेव्हा सर्व काही आपलं दुःख सांगत असते त्यावेळेस या सुमित्राच्या मनाला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. कारण जेव्हा आता ही जानकी या सुमित्राला बोललेली असते की ज्यावेळेस घरामध्ये नाती येतात, नवीन नाती तयार होतात आणि नवनवीन मुली जेव्हा घरात येतात तेव्हा घर विस्कटायला वेळ लागत नाही आणि अगदी ही सुतासारखी सरळ झालेली घरं एका क्षणामध्ये पूर्णपणे विस्कटून जातात. केवळ फक्त ह्या ज्या नवीन मुली लग्न होऊन घरात येतात त्याच पूर्ण नात्यांचा पर्दाफाश करतात. आणि आता जेव्हा सुमित्राचा ह्या जानकीवर इतका काही विश्वास असतो, कारण जानकी जेव्हा लग्न होऊन घरात येते तेव्हापासून घराचं जे काही नातं असतं ते अगदी व्यवस्थित मस्त चाललेलं असतं. घरामध्ये अगदी सुख शांती वैभव हे सर्व व्यवस्थित येत असतं. आणि जेव्हापासून ऐश्वर्याचं लग्न होतं त्यावेळेस आता घराचा पूर्ण काही नकाशा बदलला असल्याचं हे सुमित्राच्या लक्षात आलेलं असतं. आणि जी काही घराची मूळ चूक आहे ना ती ह्या ऐश्वर्यातच आहे आणि जी काही खोट आहे ती ऐश्वर्याच आहे. हे सर्व सत्य आपल्या ह्या सुमित्राला चांगलंच कळलेलं असतं, कारण जानकीने थोड्याच मोजक्याच शब्दामध्ये ह्या सुमित्राचे खाडकन डोळे उघडलेले असतात. आणि ह्या नीच ऐश्वर्याने लग्न करून या रणदिवे कुटुंबामध्ये जसा पाय टाकला तेव्हापासून घरामध्ये नुसते वादच होत राहतात. हे सर्व सत्य आता सुमित्राच्या डोळ्यासमोर आल्यामुळे सुमित्रा त्या गोष्टीचा खूप काही विचार करू लागते आणि ठरलेल्याप्रमाणे आता सुमित्राला या ऐश्वर्याची चूक डोळ्यासमोर दिसत असते. आता जेव्हा ही ऐश्वर्या खूप काही आरडाओरड करत असते, अवंतिकासुद्धा ह्या ऐश्वर्याला गप्प बसण्यासाठी सांगत असते, तरी पण ऐश्वर्या काही गप्प बसायला तयार नसते. त्यानंतर अवंतिका आता खूप काही भडकलेली असते आणि आपल्या साडीचा पदर कमरेला खोचत आता ह्या अवंतिकाने ह्या सुमित्रासमोर ह्या ऐश्वर्याची कुत्र्यागत धुलाई केलेली असते. सौमित्रसुद्धा समोर उभा असतो, परंतु कुणीही समोर ह्या ऐश्वर्याला धरायला येत नसतं, कारण नीच ऐश्वर्या तेवढी आत्तापर्यंत कट कारस्थान करून थकलेली असते आणि हे सर्व सत्य डोळ्यासमोर ठेवून कुणी आता ऐश्वर्याला सोडवणार नसतं. सौमित्र तर ह्या ऐश्वर्यावर खूप भडकलेला असतो, कारण या सौमित्रामुळे आपल्या ऋषिकेश आणि या जानकीवर खूप काही वाईट वेळ आलेली असते. त्यानंतर मित्रांनो पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे नानासुद्धा रूममधून इकडे बाहेर आलेले असतात आणि त्याच वेळेस अवंतिकाने जो काही मोबाईलमध्ये व्हिडिओ असतो तो सर्व सयाजीरावांचा बोलण्याचा व्हिडिओ या आपल्या मोबाईलमध्ये घेतलेला असतो आणि खूप मोठा भयानक पुरावा या अवंतिकाने आता सुमित्राला दाखवल्यामुळे आता ह्या सुमित्राची घरातून या नानांनी आणि या सुमित्रांनी हकलपट्टी केलेली असते आणि काही जरी झालं तरी पण आता ऐश्वर्याला घरात कुणी घ्यायचं नाही, जे ऐश्वर्याला घरात घेईन त्याचीसुद्धा बाहेर हकलपट्टी होईल असं कडक शब्दामध्ये अगदी सुमित्राने सर्वांना बजावून सांगितलेलं असतं. आणि त्याच वेळेस ऐश्वर्याचा खरा चेहरा समोर आल्यामुळे सारंग तर आता ऐश्वर्याकडेच बघत राहतो, कारण सारंगला सुद्धा कळून चुकतं की नक्कीच ह्या ऐश्वर्याने चूक केली आहे आणि खूप मोठा पुरावा आता आईंच्या हाती लागलेला आहे. आता काय ऐश्वर्याची गै होणार नाही, आता ऐश्वर्याला कायम कायमचं घराबाहेर निघावं लागेल, कारण सयाजीरावांचं आणि ऐश्वर्याचं सर्व काही बोलणं या व्हिडिओमधून सुमित्राने सर्वांसमोर ऐकवलेलं असतं आणि आज खूप मोठा पुरावा या नानांच्या समोर आलेला असतो, सुमित्रासमोर आलेला असतो. आणि खरोखर मित्रांनो ऐश्वर्याचं आणि सयाजीरावांचं जे काही रेकॉर्डिंग असतं ते सर्व या घराच्या विरोधात रचत असल्याचं बोलणं समोर आल्यामुळे आता खूप मोठा पर्दाफाश या रणदिवे कुटुंबासमोर झालेला असतो. आणि आता काही जरी झालं तरी ऐश्वर्याला पुन्हा या घरामध्ये घ्यायचं नाही, डायरेक्ट डिवोर्स पेपर या ऐश्वर्याला देऊन टाकायचे आणि खूप काही जी काही प्रॉपर्टी आहे ती सर्व आता ह्या नानांनी तर ऑलरेडी ऋषिकेश आणि जानकीच्या नावावर केलेली असतेच आणि त्याचे सर्व प्रॉपर्टीचे पेपर ह्या देवाऱ्यामध्ये असल्याचे सुद्धा नानांनी आता आपल्या जानकीला तर सांगून टाकलेलंच असतं. परंतु आता खरं सत्य समोर आल्यामुळे ह्या ऐश्वर्याची तर बाहेर आता हकलपट्टी होणार आहेच. परंतु आता हकलपट्टी झाल्यामुळे ऐश्वर्याने किती जरी नानांसमोर हात जोडले असले तरी नाना आता पुन्हा या ऐश्वर्याला घरामध्ये घेणार नसतात. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.